बैलपोळ्याच्या सणानिमित्त एच ए आर सी संस्थेमार्फत नेहमीच प्रत्येक सणाला एका निराधार कुटुंबाला किंवा एकल पालक कुटुंबाला हा एक हात मदतीचा दिला जातो. आणि आज हा शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा आहे आणि या बैलपोळ्यानिमित्त एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला, निराधार असलेल्या महिलेला एक काहीतरी मदत व्हावी, ती मदत सुद्धा कोणत्या आर्थिक स्वरूपात न देता की त्या मदतीतून एक तिला आर्थिक उत्पन्नाचं साधन मिळावं आणि उत्पादक स्वरूपात ती भेट असावी, अशा प्रकारचा हे उपक्रम ते नेहमीच चालवतात. आणि या बैलपोळ्यानिमित्त आज आपल्या नागणगाव नगरीमधील श्री वाकळेबाई यांना ही H R A C H A R C या संस्थेमार्फत ही डाळ गिरणी या ठिकाणी भेट देण्यात येत आहे. या संस्थेचे अध्यक्ष आहेत श्री चांडक सर, तसेच भुतडा सर, आपले डुबे सर, त्याच्यानंतर नागरे सर आणि मुटकुळे सर हे या ठिकाणी ही भेट देण्यासाठी आपल्याला प्राथमिक.
मोठे त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा सण आहे आणि आज या सणाच्या निमित्ताने आपण वाकळेताईंना आज आपण ही छोटीशी भेट आपण देत आहोत. छोटीशी भेट ह्याच्यामुळे मी शब्द वापरला कारण की त्यांचे जे प्रश्न आहेत हे आभाळ एवढे मोठे आहेत आणि आम्ही त्यांच्या या दुःखामध्ये एक छोटीशी भेट आम्ही लोकसहभागातून आम्ही डोनेशनमधून आम्ही ही मदत त्यांना देत आहोत. एच आर सी संस्थेला कोणत्याही प्रकारची शासकीय मदत मिळत नाही, सी एस आर मिळत नाही. आम्ही जे काही शाळेतले वर्गमित्र आहेत, समविचारी मित्र आहेत, यातून जे काही डोनेशन जमा होते त्यातूनच हे डोनेशन जमा करून आज आम आम्ही या ताईंना ही डाळगिरणी आपण भेट देत आहोत. ताईंना विनंती आहे या डाळगिरणीचा वापर आपल्या उदरनिर्वाहासाठी करावा. फक्त आपल्यासाठी एकच विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण ही डाळगिरणी विकू नये. याचा यातून तुम्ही तुमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवावा, तुमच्या मुलाला चांगलं चांगलं शिक्षण द्यावं, हीच आमची आज या बैलपोळानिमित्त आपल्यास विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज कानडे सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक मित्रांनी आज या ताईंना बैलपोळ्यानिमित्त अन्नदान म्हणून एक महिनाभर पुरेल एवढं किराणा साहित्य आणलं आहे. तर मी आज कानडे सरांचे पण या निमित्ताने आभार मानतो. माझ्या विनंतीला खास मान देऊन एवढं व्यस्त प्रॅक्टिस असूनही त्वचारोगतज्ञ डॉक्टर दिनेश भुतडा सर, बोर्डीकर कॉलेजचे प्राचार्य मुटकुळे सर, प्रकाश दुबे सर, असं विशेषतः म्हणजे सरपंच सर सगळेजण आले, त्याबद्दल मी त्यांचे आपले आभार मानतो. धन्यवाद.